मित्रांनो नमस्कार. शिरोही आणि सोजत सहा शेळ्या आणि एक बोर बोकड विक्रीसाठी आहे. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी खाली दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत. हे पहा, चार शिरोईमध्ये दोन दात झालेल्या दोन पाटी आहेत, चार दात झालेल्या दोन शेळ्या आहेत आणि दोन सोजत शेळ्या चार दात झालेल्या आहेत. सर्व गाभण आहेत या बोरच्या बोकडाकडून. हा पहा बोरचा हा बोकड, हा पण विक्रीसाठी आहे. हा चार दातावर आहे, वजन पंच्याऐंशी किलो. हा बोरचा बोकड, दोन शिरोई पाटी, दोन शिरोई शेळ्या, दोन सोजत शेळ्या असे हे सात नग विक्रीसाठी आहेत. गाव कोळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. संपर्क करण्यासाठी दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत स्क्रीनवर, पाहू शकता आपण. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. शिरोई दोन पाटी दोन शेळ्या, सोजत दोन शेळ्या आणि हा समोरचा बोरचा बोकड. ह्या पाहू शकता आपण शिरोईच्या दोन पाटी दोन शेळ्या प्युअर शिरोईमध्ये आहेत. तर संपर्क नक्की करा मित्रांनो, कुणाला खरेदी करायचे असल्यास खालील नंबरवर. धन्यवाद.